नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण समाजशास्त्र या विषयाची घटक चाचणी क्रमांक एक ही आपण उत्तरासहित सोडवणार आहोत. ही चाचणी एकूण वीस गुणांची आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये होणाऱ्या परीक्षेसाठी आपल्याला ही चाचणी नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट ओपन करा. इयत्ता दहावी घटक चाचणी विषय समाजशास्त्र या परीक्षेसाठी विचारलेला सिलेबस बघा. इतिहासाची पहिली दोन प्रकरणं आपल्याला विचारली गेलेली आहेत. त्यानंतर राज्यशास्त्राचं पहिलं प्रकरण आणि भूगोलाची पहिलं आणि दुसरं प्रकरण असे एकूण पाच प्रकरणांवर आधारित आपल्याला ही चाचणीचे प्रश्न विचारलेले आहेत. म्हणून पाचही प्रकरणांचा व्यवस्थित अभ्यास करा. या प्रकरणांवर आधारित स्वाध्यायाचे प्रश्नही आपल्याला हवे असतील तर आपल्या चॅनलची इयत्ता दहावी समाजशास्त्र ही प्लेलिस्ट पहा. त्यात आपल्याला सर्व विषयांचे व्हिडिओ सहजगत्या पाहायला मिळतील. त्या व्यतिरिक्तही आपल्याला काही अडचण असेल तर कमेंट करून विचारत चला. घटक चाचणी इतिहासाचे प्रश्न पाहू आपण सुरुवातीला. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. तीन गुणांसाठी. एक, आधुनिक इतिहास लेखनाचा जनक व्हॉल्टेअर यास म्हटले जाते. दोन, हितोपदेश या संस्कृत ग्रंथाचा जर्मन भाषेत अनुवाद फ्रेडरिक मॅक्स मुलर यांनी केला. तीन, लोकशाहीचा गाभा म्हणजे सत्तेचे विकेंद्रीकरण होय. या पद्धतीने तीन गाळलेल्या जागा कंप्लीट केल्यास आपल्याला तीन गुण मिळतील. त्यानंतर पुढचा प्रश्न, संकल्पना चित्र पूर्ण करा. सहा गुणांसाठी हा प्रश्न आहे. तीन संकल्पना आपल्याला विचारलेल्या आहेत. दोन इतिहासाच्या आहेत आणि तिसरी राज्यशास्त्राची. इतिहास आणि राज्यशास्त्र मिळून बारा गुणांचे आपल्याला या ठिकाणी प्रश्न विचारलेले आहेत. बघा, पहिली संकल्पना, युरोपातील महत्त्वाचे विचारवंत Rene Descartes, Voltaire, Leopold Ranke, George Hegel. त्यानंतर दुसरी संकल्पना चित्र, इतिहासकार आणि ग्रंथाचे नाव. एक, James Duff, A History of the Marathas. दोन, Mountstuart Elphinstone, The History of India. तीन, Shri A Dange, Primitive communism to slavery. चार, Doctor Babasaheb Ambedkar to where the Shudras. या पद्धतीने आपण हा प्रश्न सॉल्व करायचा आहे आणि दोन गुण मिळवायचे आहेत. तिसरी कृती, महिलांच्या स्वातंत्र्यासाठी झालेले कायदे. चार कायदे आपल्याला लिहायचे आहेत. बघा, पहिला कायदा संपत्तीत समान वाटा, दुसरा अत्याचारापासून संरक्षण, तिसरा कायदा हुंडा प्रतिबंधक कायदा आणि चौथा हिंस हिंसाचार प्रतिबंधक कायदा. प्रश्न तिसरा, संकल्पना स्पष्ट करा. तीन गुणांसाठी हा प्रश्न आहे. बघा, पहिलं द्वंद्ववाद, त्याची व्याख्या, दोन परस्पर विरोधी विचारांच्या चर्चेतून जी समन्वयात्मक मांडणी होते त्या पद्धतीलाच द्वंद्ववाद म्हणतात. दुसरं, वंचितांचा इतिहास. समाजाने ज्यांना सर्व अधिकारांपासून वंचित ठेवले, उपेक्षित ठेवले अशा समूहांच्या इतिहासाला वंचितांचा इतिहास असे म्हणतात. पुढचा प्रश्न, सत्तेचे विकेंद्रीकरण. तिसरी संकल्पना, देशाच्या सत्तेचे अनेक प्रकारे विभाजन होणे म्हणजेच सत्तेचे वि विकेंद्रीकरण होय. त्यानंतर भूगोल विषयावर आधारित आठ गुणांसाठी प्रश्न. प्रश्न चौथा, चूक की बरोबर ते सांगा. एक, क्षेत्रभेटीचे नियोजन आवश्यक असते, बरोबर. दोन, क्षेत्रभेट म्हणजे मनोरंजनाच्या दृष्टिकोनातून केलेली सहल होय, चूक. तीन, ब्राझील हा देश प्रामुख्याने दक्षिण गोलार्धात आहे, बरोबर. प्रश्न पाचवा, एका वाक्यात उत्तरे लिहा, तीन गुणांसाठी. एक, क्षेत्रभेट म्हणजे काय? एखाद्या ठिकाणास प्रत्यक्ष भेट देऊन तेथील भौगोलिक व सांस्कृतिक घटकांची माहिती मिळवणे म्हणजे क्षेत्रभेट होय. दुसरं, भारतात एकूण किती केंद्रशासित प्रदेश आहेत? सात. तिसरं, भारताचे स्थान कोणत्या गोलार्धात आहे? भारताचे स्थान पूर्णपणे उत्तर व पूर्व गोलार्धात आहे. शेवटचा प्रश्न सहावा, थोडक्यात उत्तरे द्या, दोन गुणांसाठी. एक, क्षेत्रभेटीसाठी तुम्ही कोणते साहित्य घ्याल? बघा त्याचं उत्तर. एक, माहितीची नोंद करण्यासाठी नोंदवही, पेन, पेन्सिल, कॅमेरा, मोजपट्टी, दुर्बीण. दिशा निश्चितीसाठी होकायंत्र, नकाशे. माहिती संकलनासाठी नमुना प्रश्नावली.
कागदी पिशवी माहितीचे नमुने गोळा करण्यासाठी, पाण्याची बाटली, प्रथमोपचार पेटी इत्यादी साहित्य क्षेत्रभेटीसाठी बरोबर घेऊ. अशा पद्धतीने परिपूर्ण उत्तर लिहिल्यास आपल्याला दोन गुण मिळतील. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावीची समाजशास्त्र या विषयाची घटक चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला हे सर्व प्रश्न नक्कीच उपयोगी ठरणार आहेत. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका सोडवायच्या असतील, इतर काही स्टडी करायची असेल आपल्याला दहावीच्या अभ्यासक्रमासंदर्भात, तर आपल्या चॅनलला भेट द्या. Thank you.